Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सनातन धर्मावर होत असलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी तसेच सनातन धर्माचा गौरव वाढवण्यासाठी रविवारी सायंकाळी पुणे येथे 9,000हून अधिक हिंदूंनी एकत्र येऊन सनातन गौरव दिंडी काढली. यामध्ये 20हून अधिक विविध संप्रदाय संघटना सहभागी झाल्या होत्या. पुणे शहरामध्ये ठिकठिकाणी रांगोळी काढून आणि दिंड्यांवर पुष्पवृष्टी करून मान्यवरांच्या हस्ते दिंडीचा सन्मान करण्यात आला. प्रारंभी पुणे येथील श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरचे विश्वस्त श्री राजेंद्र बलकवडे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री सुनील रासने यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन करून भिकारदास मारुती मंदिरापासून महाराणा प्रताप उद्यानापासून सनातन गौरव दिंडीला भक्तिमय वातावरणात आणि देवतांच्या जयघोष करून प्रारंभ झाला. या दिंडीमध्ये सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडे, पूज्य गजानन बळवंत साठे, पूज्य सौ संगीता पाटील आणि पूज्य सौ मनीषा पाठक आदी संतांची वंदनीय उपस्थिती लाभली. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर विचारमंचचे महामंत्री श्री विद्याधर नारगोलकर, महाराष्ट्र गोसेवा अध्यक्ष श्री शेखर मुंदडा, श्री संप्रदायाच्या महिला अध्यक्ष सौ सुरेखा गायकवाड, श्री गायकवाड पतित पावन संघटना पुणेचे अध्यक्ष श्री स्वप्नील नाईक आणि ग्राहक पेठेचे कार्यकारी संचालक श्री सूर्यकांत पाठक, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राजहंस आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र संघटक आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक श्री सुनील घनवट हे उपस्थित होते. या दिंडीविषयी बोलताना सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राजहंस म्हणाले की सनातन संस्था गेल्या 25 वर्षांपासून निस्वार्थपणे सनातन हिंदू धर्माची सेवा करत आहे. सनातन धर्मावर आलेल्या संकटाच्या विरोधात उभे ठाकणे, सनातन धर्मावरील आरोपांचे खंडन करणे, हिंदूंना धर्माचे शिक्षण देऊन धर्माचरण करण्यास उद्युक्त करणे, सर्वांना एकत्र करून धार्मिक एकतेसाठी आणि धर्मरक्षणासाठी सनातन संस्थेने सातत्याने काम केले. आज कोणीही उठतो आणि सनातन धर्माला डेंग्यू मलेरियाची उपमा देऊन सनातन धर्माच्या निर्मूलनाची भाषा करतो. यासाठी विविध परिषदा भरवल्या जात आहेत. त्याला हिंदूंनी संघटित होऊन योग्य उत्तर देण्याची आवश्यकता आहे. यासाठी सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने हजारो हिंदूंनी एकत्र येऊन सनातन गौरव दिंडी काढली आहे. श्री रामनामाचा जयघोष करत निघालेल्या या दिंडीत महाराष्ट्राचे कुलदैवत श्री तुळजाभवानी माता, श्री विठ्ठल रुक्मिणी माता, श्री भवानी माता, श्री खंडोबा म्हाळसादेवी, संत सोपानदेव, छत्रपती शिवाजी महाराज आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या प्रतिमा असलेल्या आणि फुलांनी सुशोभित केलेल्या पालख्या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. नऊवारी साडी नेसलेल्या सुवासिनी, हिंदू संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या पारंपरिक वेशातील साधक कार्यकर्ते, तुळशी घेतलेल्या महिला, छत्रपती शिवाजी महाराज शिवरायांचे मावळे बाजीप्रभू देशपांडे, झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या वेशातील बालके तसेच रणरागिणींद्वारे दाखवण्यात आलेली स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिके हे दिंडीचे मुख्य आकर्षण होते. या दिंडीत 70हून अधिक पथके, 20हून अधिक आध्यात्मिक संस्था, संघटना, संप्रदाय, मंडळे, मंदिराचे विश्वस्त सहभागी झाले होते. दिंडीच्या मार्गात 12हून अधिक ठिकाणी धर्मप्रेमी समाजातील विविध मान्यवर, प्रतिष्ठित यांच्या हस्ते दिंडीचे स्वागत करण्यात आले. धर्मध्वज पूजन करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकासमोरील सौ विमलाबाई गरवारे प्रशालेच्या मैदानात दिंडीची सांगता झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर शेवटी सनातन संस्थेचे पुणे येथील श्री चैतन्य तागडे यांनी दिंडीत सहभागी झालेल्या सर्वांचे आभार मानले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.